ओबीसी उपसमितीची बैठक आज पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये ओबीसी नेते आणि मंत्री Chhagan Bhujbal हे चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळाले. सर्व कागदपत्र पुरावे सादर करत भुजबळ यांनी हैदराबाद गॅझेटियर आणि GR त्रुटी दाखवलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये पुरावे नाहीयेत, ज्यांच्याकडे पुरावे नाहीयेत त्यांना ओबीसी कुणबी दाखले देणं चुकीचं आहे अशी भूमिका देखील भुजबळांनी मांडली आहे. मराठा समाजासाठी काढलेल्या GR मुळे ओबीसीला फटका बसतोय असंही भुजबळ यांनी ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये स्पष्टपणे सांगितलंय. यावर विखे पाटलांनी काय म्हटलंय बघूया.
माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, तर त्यांच्या मनात काही दुराग्रह असेल, काही शंका असेल तर मी स्वतः त्यांना भेटून त्यांचा तो गैरसमज दूर करायला तयार आहे. शेवटी सरकारची पहिल्यापासून भूमिका आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. या बाबतीत शासनाची भूमिका अतिशय सुस्पष्ट आहे.
भुजबळांच्या प्रतिक्रियेवरती आपण बघितलेलं आहे. विखे पाटील यांनी यावेळेस प्रतिक्रिया दिलेली आहे. ओबीसी उपसमिती बैठकीमध्ये Chhagan Bhujbal हे आक्रमक झाल्याचे आपण बघितलं. हैदराबाद गॅझेट GR मधील त्रुटीही त्यांनी दाखवलेल्या आहेत आणि त्याचनंतर विखेंची ही प्रतिक्रिया.